माननीय पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार यांनी नयानगर व इतर ठिकाणी घडलेल्या कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने व्यापारी वर्गाची बैठक घेऊन मार्गदर्शक सूचना दिल्याबाबत. श्री राम मूर्ती प्राण प्रतिष्ठापना अयोध्या येथे दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी आयोजित कार्यक्रमाच्या अनुषंगाने मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रातील नयानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी हिंदू व मुस्लिम गटामध्ये धार्मिक कारणांवरून वादावादी होऊन सदर घटनेचे व्हिडिओ, मेसेज सोशल मीडियाच्या माध्यमातून अतिशीघ्रपणे व्हायरल झाल्याने त्याचे जनमानसात विपरीत परिणाम उमटून नयानगर पोलीस ठाणे तसेच इतर पोलीस ठाणे हद्दीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, धार्मिक तेढ वाढू नये याकरिता रविवार दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी आठ वाजता काशीमिरा पोलीस ठाणे हद्दीतील व्यापारी वर्ग यांची बैठक आयोजित करून त्यांना कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता संपर्कातील जास्तीत जास्त लोकांना शांतता राखण्याकरिता आवाहन करणे तसेच सोशल मीडियावर धार्मिक भावना दुखावणारे मेसेज, व्हिडिओ, फोटो, स्टेटस प्रसारित न करणे व केल्यास होणारी कारवाई, अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माध्यमाद्वारे मिळणाऱ्या बातम्यांवर विश्वास ठेवणे इत्यादी सूचना दिल्या. अशा प्रकारच्या मीटिंग सर्व परिमंडळात आयोजित करण्यात येणार आहेत. सदर वेळी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार, श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक मीरा रोड, श्री महेश तरडे, सहाय्यक पोलीस आयुक्त मीरा रोड व श्री राजेंद्र कांबळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काशीमिरा पोलीस ठाणे हे उपस्थित होते.